भेणारी अवलाद नाही. चल हात. कागणे महाराज इकडे बघा. औरंगजेबाने विचार केला, दिसा इतकं इतकं आहे पण जातवान आहे. तुम्हाला मेळ लागायला ना का चहा पिऊन येऊ? दिसा इतकं इतकं आहे पण तुम्हाला जातवान खैर मांड कळतंय ना? कळतंय का नाही? हो म्हणा की नाही कळतंय ना? विनोद नाही. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, आपल्या गावरान गाईला वासरू सोडू नका. डायरेक्ट तांब्या घेऊन जा, दूध काढाय तांब्या एका लातत मालक एकीकड, तांब्या एकीकडे. याला जातवान म्हणायचे, जातवान. आणि ते खैर भांड ती जिरशी गाय, ती जर आरडली तर वाटते घरात कुणीतरी मेलय इमानदारीनं. त्या गाईला तुम्हीही प्या समजा आणि दूध काढून घ्या. ती गाय उभा राहिल्या राहिल्या म्हणते
ते हालू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये.
ती गाय जितकं पाणी पिईल तितकं दूध देते आणि जितका माल खाईल तितकं शेण टाकीत. या विनोद नाही, विनोद नाही. ह्याला खैर भांड म्हणायचे. जातवान हाय, पकडा. संभाजीराजाला पकडलं.
बोल संभाजी, धर्म सोडणार का? संभाजीराजांना सांगितलं, ये जरी स्वधर्म लोपला, सर्व सुखाचा थारा मोडला, का दीपास विहर प्रकाशु जाये.
संभाजीराजांना सांगितलं, अरे ऐक, लाईट गेली तर आता अंधार पडेल, माझा धर्म बुडाला तर या जगातलं सुख नाहीस होईल, चल हात. औरंगजेबानं सळया तापवल्या. तरुण मंडळी माझ्याकडे लक्ष द्या. अंगावर गरम पाणी टाकलं, बोर तुट बोर तुटेल इतकं उकळतं पाणी अंगावर टाकलं. राजाचं शरीर थार थार उडत होतं. अंगावरला चमडा काढला. लक्ष देऊन ऐका. बेचाळीस दिवस पूर्ण झाली, माझे राज्य मरत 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 सळया तापल्या, डोळ्यात खपशिल्या ठासकन राजाची दोन्ही बुबळ बाहेर पडली, पण माझ्या राजानं धर्म नाही सोडला. वा, बरोबर आहे. टाळी वाजवा त्याच्यासाठी. धर्माचे याला म्हणायचं म्हातारपणाला पोरग झालं मनुष्य. टाळी वाजवा.
विठाला विठाला.
हा पक्षी झाला ना, मायका जवळ नाही. आनंद वा वा. ऐका, धर्मासाठी देह बलिदान, पण धर्म नाही. त्या दिवशी पदवी मिळाली. सगळ्यांना जोरात म्हणा, सगळ्यांना म्हणा, धर्मवीर संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे अरे हा, जमलं जमलं. हा, रेंज कामाला आली, रेंज.
विठाला विठाला.
हो तरुण मंडळी, माझ्याकडे लक्ष द्या. धर्मासाठी देह बलिदान केला, पण धर्म सोडला. त्या दिवशी पदवी मिळाली धर्मवीर संभाजी महाराज की. ऐका, एक वाक्य बोलतो तरुण मंडळी, माझ्या संभाजी राजानं धर्म नाही सोडला म्हणून आज आमच्या नरसिंह भगवान यांच्या मंदिराला कळस आहे आणि आपल्या दारात तुळस आहे. माझ्या संभाजी राजानं धर्म नाही सोडला म्हणून आज माझ्या गळ्यात माळ आहे आणि या महिला मंडळाच्या कपाळाला कुंकू आहे, कुंकू आहे. ऐका, असा निर्धार
आता माझी मनी धरावा.
धर्मासाठी देह बलिदान, पण धर्म नाही. तीर्थ सुटलं. मिलन भाऊ, गंधमादन नावाचा वानर कुंभकर्णानं पकडला. कुणी पकडला? कुणी? ते वानर मुठीत बसलं. कुणाच्या? कुंभकर्णाच्या मुठीत. त्या वानराच्या अंगाचा सुगंध येऊ लागला. पांडुरंग बाबा सुगंध ते हातात घेतलं. त्या वानराला विचारलं, बाळा तुझ्या अंगाचा सुगंध यालाय, आमच्या लंकेत तर सगळीच बिवडी, त्याला सप्ताह कळला झिग झिग झिगा. <laughs> अरे तुझ्या अंगाचा सुगंध यालाय बाळा, तू कुणाचा? ते म्हणलं रामाचा. हा, कुणाचा? कुणाचा?
रामाचा.
<laughs> इथं बसल्या बसल्या रामाचा रामाचा उग पाळी यावं. विनोद नाही, खानदानी रक्ता लागते मायटाळी वाजवा, खानदानी इतकं सोपं नाही. ऐका, त्याला विचारलं तू कुणाचा? ते म्हणलं रामाचा. हा, ए तुला चार दिवस जगायचे, तू रावणाचा म्हण. कुणाचा म्हण? ते म्हणलं वानर मी नक्की रावणाचा म्हणत होतो, मी कलियुगातला असतो, <laughs> मी खानदानी आहे. चला हात. वानर मुठीत. सांगणे महाराज, रामाचा का रावणाचा? रामाचा. मूड दाबायची, रक्ताच्या धारा निघायच्या. चार दिवस जगायचे ना, रावणाचा मन. कुणाचा?
रामाचा.
कुणाचा? रावणाचा? रामाचा? रामाचा म्हटलं की मूड दाबायची.
देह जावो पांडुरंगी.
वानर रामाचा म्हणूनच मेलं, पण रावणाचा म्हणून नाही, रावणाचा म्हणून नाही. असा निर्धार
आता माझी मनी धरावा. निर्धार चिंतनी अंतर
चिंतने चिंतने तद्रुपता.
काळ सारावा चिंतने काळ सारावा. एकांत वासी गंगा स्नाने.
बस तयाच्या चिंतने निरसेल काय नो हे केले करशील तरी नो हे काही. चिंतने अंतर न पडावा फायदा येते नाही झाली कोणाची मिरास आल्या या चकास कृपेशेशी. दीन असो दुबळा असो गरीब असो भिकारी असो उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखो देखो लिया देखो लिया. म्हणून महाराज शेवटच्या चरणात
तुका म्हणे येथे तुका म्हणे
टाळी टाळी
तुझे नाही
नाही नाही तुझ्या
तुका म्हणे
वा पाच मिनिट आगाव झाली. तुका म्हणे येथे नाही तुझे परमेश्वर महाराज तुका म्हणे सकळाशी येथे यारे यारे खटनट यावे यशागणी काती सत्य लोकांनी. ऐका, तुका म्हणे येथे भगवान नरसिंह यांच्या दरबारात तुका म्हणे येथे नाही तुझे कोणी असो दीन दुबळा गरीब भिकारी. एक वाक्य बोलतो, कीर्तन सुटलं. तरुण मंडळी, तेहतीस कोटी देव आहेत. किती किती? तेहतीस कोटी. पण पायाचं दर्शन फक्त माझ्या पंढरपुरात आहे.
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जग जेठी, आहा भावा एकासाठी.
बस खांदा वाहे आता कोठे धावे, तुझे चरण समचरण इठेवरी.
देखलिया राजी
बस अनेक देव आहेत, पायाचं दर्शन फक्त माझ्या पंढरपुरात आहे. पण तुका म्हणे तेथे, तुका म्हणे येथे, नाही तुझे कोणी असो मूड पापी जैसे तैसे उत्तरी काशे नाता माझे मनी धरावा. चिंतनी अंतर आनंद वाटला. झालेली सेवा भगवान नरसिंह यांच्या चरणी समर्पित करतो. सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु मोतीराम महाराज, सद्गुरु नामधारक आमच्या परिसराचं वैभव, आमचं भूषण सद्गुरु मारोतराव महाराज दस्तापूरकर यांच्या चरणी सेवा समर्पित. एखादा शब्द चुकीचा गेला असेल,
करविली तैशी केली कट कट, वाकुडी का नीट देव जाणे.
पांडुरंग बाबा तुम्ही सगळे माझ्याकडे लक्ष द्या. कार्यकर्ते मंडळी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जे असतील, तुम्ही कमिटीचे सगळेच, तुम्ही सगळे हात तरुण, तुम्ही सगळे हात तरुण, तुम्हाला पाहून माझं मन आलं, जोरात बोला, भरून.
भरून
दर दरवर्षी हा कार्यक्रम असा चांगला घ्या, थोडं बोला जा करून नक्की तुम्हाला नरसिंह भगवान आशीर्वाद देतील, वरून आशीर्वाद देतील.
करून वा
बस ज्याच्या गळ्यात माळ नसेल त्यांना पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. दुसरी गोष्ट कोट्यातली गाय सांभाळा, आणि तिसरी गोष्ट घरातले मायबाप सांभाळा. मायबाप, माझं कीर्तन सुटलं. महिला मंडळी झोपल्या काय? तुम्ही माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहेत बरं काय. राग आला तर दक्षिणा देऊन जा, शिव्या देत जायचं. शिव्या पांडुरंग बाबा हेच लई उलट आहे, ह्या खात्यात इथं आणि माहेरात फोन करत्या, हॅलो मम्मी, मम्मी मम्मी कशी आहेस ये? सासू झटका येऊन गेली, पताही लागणार. अरे इमानदारीनं तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याची सेवा करा, तुमची भाऊजाई तुमच्या आई बापाची पाय धरून पिल्याशिवाय राहणार नाही. जैशी करणी वैशी जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणून संवर, जैसे ज्याचे कर्म तैसे.
फळ देतो रे.
बस बऱ्याच बायाला चांगलं वाटलं. काही बाया अशा बघा पुन्हा आणला असेल मग गेला म्हणजे पण एखादा शब्द चुकीचा गेला असेल. हे आमचे बालभजनी मंडळ, हे आमच्या लहान लहान ताई पाहून आनंद वाटला. ह्या जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, हे माझे ज्ञानोबाराया, तुकोबाराया, नामदेवराया, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु मोतीराम महाराज, सद्गुरु मारोतराव महाराज यांना धन्यवाद देतो. महाराज यांच्यात एक एक रत्न आहे, टाळी वाजवा, एक एक. काय झालं, उठले काय? येऊ का तिकडं? हा, हातावर घ्या, हातावर घ्या, सरळ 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 सरळ. असे ठेवा, चहा पिऊन येतो.
बारकुमाई.
अपराध महार.
पाच मिनिट बसा, पाच मिनिट, पाच मिनिट आहे. शिस्त सांभाळा. वा, धन्यवाद. बोला.
भगवंताच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं आणि समस्त ग्रामस्थांच्या.